सुषमाजी, या बदलापूरच्या घटनेमध्ये चिमुरड्यांवर अत्याचार करणाऱ्या आरोपीचं एन्काउंटर झालंय, गुन्हेगाराचा मृत्यू झालाय, पण या प्रकरणानं, या एन्काउंटरनं न्याय झालाय असं तुम्हाला वाटतं का?
एक लक्षात घ्या, ज्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला आहे तो Akshay Shinde कुणी महात्मा महापुरुष नाही, तो कुणी सोज्वळ निरपराध निर्दोष जीव नाही, तो एक गुन्हेगार आहे आणि विकृत गुन्हेगार आहे. त्यामुळे त्याला शिक्षा व्हायलाच हवी होती आणि ती शिक्षा मरेपर्यंत फाशीचीच शिक्षा व्हायला हवी होती. परंतु ती शिक्षा देण्यासाठी या देशामध्ये संविधानिक चौकटीतला कायदा अस्तित्वात आहे. ती कायद्याची प्रक्रिया आपल्याला फॉलो करायला हवी. ती कायद्याची प्रक्रिया या देशाचा शत्रू म्हणून ज्याने आक्रमण केलं होतं त्या कसाबला फाशी देताना सुद्धा आपण फॉलो केली होती. कृपया हे जरा नीट आधी समजून घ्या. दुसरी गोष्ट अशी की ज्या पद्धतीची स्क्रिप्ट आता रंगवली जाते की स्वसंरक्षणार्थ सेल्फ प्रोटेक्शनचा बनाव करत त्याच्यावर गोळ्या झाडल्या, असाच सेल्फ प्रोटेक्शनचा बनाव आपल्याकडे हैदराबाद बलात्कार प्रकरणातल्या चार लोकांचा एन्काउंटर करताना केला गेला होता. त्यामुळे आता पुन्हा सेल्फ प्रोटेक्शनचा बनाव करणं, बरं सांगतंय कोण, तर ज्यांनी गोळ्या झाडल्या तेच पोलीस सांगतायत. प्रत्यक्षदर्शी पोलिसांच्या व्यतिरिक्त कोणी आहे का, तर कुणीच नाहीये. या सगळ्या प्रकरणाने काही प्रश्न निर्माण होतात, ते फार महत्वाचे आहेत. पंधरा दिवस आधी अक्षय शिंदेच्या आईने आणि भावाने केलेलं स्टेटमेंट कृपया आपण जरा नीट पुन्हा एकदा बघा, समजून घ्या. त्यात ते सांगतात की आमचा मुलगा एकटा नव्हता, याच्या पाठीमागे अजून खूप साऱ्या गोष्टी होत्या, कृपया त्याचा तपास झाला पाहिजे, जो झाला नाही. पोलिसांचा तपास पहिल्या दिवसापासून संशयास्पद रीतीने चालू होता आणि तो संशयास्पद रीतीने तो तपास पूर्ण केला गेला नाही. तिसरी गोष्ट, या बदलापूरच्या शाळेशी संबंध असणारा आपटे, हा आपटे अजूनही फरार आहे, त्याला अटक झाली नाही. मगाशी शिंदे गटाचे खासदार मस्के असं सांगत होते की आपटेचा काय संबंध. अहो राजे, असं काय करता? ज्या शाळेमध्ये सीसीटीव्ही कार्यरत नाहीये, ज्या शाळेत एवढी मोठी घटना झाली आहे आणि ज्या शाळेत या साध्या साध्या गोष्टींची काळजी घेतली गेली नाही, त्या शाळेत त्या शाळेच्या संस्था चालकांना कुणी जाबही विचारायचा नाही, कुणी बोलायचंही नाही त्याच्यावर. अनेक प्रश्न आहेत. आता चौथा प्रश्न, काय Akshay Shinde इतका हिंस्त्र होता का? Akshay Shinde इतका गुन्हेगार आणि इतका ताकदवर आहे का की त्याच्या दोन्ही हातात बेड्या असताना तो पोलिसांच्या कमरेचं रिव्हॉल्वर काढू शकेल आणि ते रिव्हॉल्वर काढून तो गोळीत घालू शकेल? जर तो इतका हिंस्त्र असेल तर त्याची हिस्ट्री, त्याचं बॅकग्राऊंड तपासण्यात पोलीस अधिकारी का कमी पडले?
आणि जर पोलीस अधिकाऱ्यांनी ती हिस्ट्री, ते बॅकग्राऊंड तपासलं असेल तर मग त्यांनी त्याला ट्रान्झिस्ट करताना योग्य ती काळजी का घेतली नाही? मग ज्या पोलिसांनी हा हलगर्जीपणा केला त्या पोलिसांचं निलंबन का होऊ नये? अक्षय शिंदेचं उदात्तीकरण करण्याचा प्रश्नच नाहीये. Akshay Shinde हा गुन्हेगारच होता, परंतु गुन्हेगाराला शिक्षा देण्याचा अधिकार न्यायालयाला आहे. कायद्याची अख्खी प्रोसेस तुम्ही जेव्हा बायपास करता तेव्हा निश्चितपणे अक्षय शिंदेचा आवाज बंद करताना कुणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न होतोय, हे उघड सत्य स्पष्ट आहे.
हाच हाच मुद्दा मला वाटतं तुम अधिक सविस्तरपणे किंवा अधिक ठाशीवपणे तुम्ही सांगू शकता, म्हणून तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारला होता. कारण ज्या क्षणी विरोधकांनी अनेक प्रश्न या एन्काउंटर विषयी उपस्थित केले, मग तुम्ही असाल, जयंत पाटील असतील, अमोल कोल्हे असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, अशा प्रत्येकाने हे प्रश्न उपस्थित केले आणि त्यानंतर सत्ताधाऱ्यांकडनं असं म्हणण्यात येतंय की एका वेळी या आरोपीला फाशी देण्याची मागणी करणारे आता मात्र त्याच्या एन्काउंटर विषयी कसे काय प्रश्नचिन्ह उपस्थित करू शकतात, तर ते प्रश्न तुम्ही का उपस्थित करताय हे तुम्हाला सर्वसामान्य माणसाला सांगायला काय आवश्यक वाटेल या क्षणी?
एक लक्षात घ्या, मी कॉप्या करून पास झालेली नाही. मी कायद्याच्या कॉलेजात प्राध्यापिका म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे इतका बालिश विधान मी कधीही करणार नाही की एखाद्या आरोपीला तात्काळ फाशी द्या. आपण हैदराबाद प्रकरणात हैदराबाद प्रकरणाच्या एन्काउंटर नंतरही मी काय म्हटलं होतं हे जरा कृपया आपण समजून घ्या की कायद्याची प्रक्रिया कुणीही बाय मेल्याचे दुःख नसते, मध्ये कायदा सोकावतोय हे नीट समजून घ्या. माझं असं म्हणणं आहे की अक्षय शिंदेला शिक्षा व्हायलाच पाहिजे, व्हायलाच हवी होती. पण तुम्ही अक्षय शिंदेचा ज्या तडकाफडकी एन्काउंटर केलेला आहे आणि त्याचा बनाव सेल्फ प्रोटेक्शनचा दाखवलाय, त्यामुळे त्याच्या इर्दगिर्द असणारे, त्याच्या अवतीभोवती असणारे जे अनेक धागेदोरे असू शकतात, कदाचित अजून किती मुलींचं शोषण झालंय आपल्याला माहित नाही, अशा किती घटना घडल्या माहित नाही, तर त्या सगळ्यांशी संबंधित आणि शाळा प्रशासनावर अजून काहीच कारवाई झालेली नाही, तर या सगळ्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय का, हा साधा प्रश्न आहे. मी वारंवार म्हणते की Akshay Shinde कुणी महात्मा महापुरुष नाही, त्याला मरेपर्यंत फाशीच व्हायला,
काही तांत्रिक कारणास्तव
त्याला शिक्षण क्रिया हॅलो, बोला.
सुषमाजी बोला, आपण आपला मुद्दा पूर्ण करा. काही तांत्रिक कारणास्तव आपला संपर्क तुटला होता.
कायदे कायदे मंडळाची प्रक्रिया, कायदे मंडळात जे लोक बसतात, म्हणजे खासदार हा कायदे मंडळातला एक महत्वाचा प्रतिनिधी आहे, तो कायदा मंडळ, तो संसदेचा विधिमंडळाचा प्रतिनिधी आहे. जे आमदार किंवा खासदार बोलताय शिंदे गटाकडून, मला त्यांच्या बुद्धीचं कौतुक करावं असं वाटतंय की अहो तुम्ही कायदे मंडळात बसताय, तुम्हाला कायद्याचे जरा पण चाड वाटत नाही, कायद्याचं महत्व वाटत नाही. याला वेगळा रंग द्यायचं काही कारण नाही की अरे कुणीतरी अक्षय शिंदेला वाचवतंय का, अजिबात नाही. अक्षय शिंदेला वाचवायचं काही कारणच नाही. त्याला वाचवायचं असतं तर सात तास आम्ही डोक्यावर ऊन घेतलं नसतं. पण साहेब हे समजून घ्या की वामन म्हात्रेच्या अटकेसाठी सात तास आम्हाला आंदोलन करावं लागतं, त्या वामन म्हात्रेला तीन तासाच्या आत जमानत होते. हे फार विशेष आहे. पोलिसांचा पहिल्या दिवसापासूनचा तपास अत्यंत संशयास्पद आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज सगळे कसे काय गायब झाले त्याचं उत्तर अजूनही समाधानकारक दिलेलं नाहीये. पोलीस जेव्हा सांगतात की पायावर गोळी लागली, आपण कुठल्याही पोलिसाला प्रात्यक्षिक करून बघा, पोलिसाच्या कमरेचं पिस्तूल इतक्या सहजासहजी काढता येत नाही. ते विशिष्ट प्रकारच्या वायरीने पॅक केलेलं असतं, त्याला हुक असतं, ते हुक फक्त पोलिसांनाच कळू शकतं. ऑर्डिनरी माणूस ते हुक सहजासहजी काढू शकत नाही. मग मग ती रिव्हॉल्वर निघाली कशी काय? बरं, हे पण फार विशेष आहे की जेव्हा अक्षय शिंदेकडून गोळी लागते तेव्हा ती पायावर लागते आणि पोलिसांकडून गोळी लागते तेव्हा मात्र ती बरोबर नेम धरून लागते. बरं, हे सांगतंय कोण? तर तेच पोलीस. एकही त्याला प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नसतो. माझं वारंवार असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने हैदराबादच्या बलात्कार प्रकरणानंतर जे एन्काउंटर झालं, त्या एन्काउंटरमध्ये एन्काउंटर झाल्यानंतर त्या चारही लोकांच्या आई-बापांचा आक्रोश ऐका आपण. ते काय सांगत होते की हमारे बच्चों के साथ और भी कुछ लोग थे, पर वो और भी कुछ लोग सामने ही नहीं आए ना. त्या चार जणांचं मरणं हे तयच होतं, पण त्याच्यासोबत जे इतर लोक होते त्यांचं काय झालं? या प्रकरणात सुद्धा या अक्षय शिंदेच्या आडून जे सगळे लोक आहेत त्यांचं काय? आपण कायद्याची प्रक्रिया समजून घ्या. ही कायद्याची प्रक्रिया आम्ही बावनकुळेच्या कार अपघाताच्या प्रकरणातही समजावून सांगत होतो की तुम्ही दोन लोकांचं मेडिकल करता आणि तिसऱ्या संकेत बावनकुळे.